नमस्कार मंडळी, Mom's recipes and creative lifestyle तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण व्हेजिटेबल सँडविच बनवत आहोत. तर ही recipe माझ्या सासूबाईंची आहे आणि मला खूप आवडली, म्हणून मला असं वाटलं की तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावी. चला तर मग पटकन या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण दोन मोठ्या आकाराचे बटाटे हे कुकरमध्ये टाकून घेऊया. त्याचबरोबर दोन मोठ्या आकाराचे बीट हे सोलून घेतले आहे मी, ते सुद्धा आपण टाकूया आणि हे आपल्याला उकडत ठेवायचे आहे. बटाटे आणि बीट हे उकडता आहे तोपर्यंत आपण हिरव्या चटणीची तयारी करायला घेऊया. तर त्यासाठी मी इथे 4 हिरव्या मिरच्या गॅसवरती भाजून घेत आहे. तर हे बघा, हिरव्या मिरच्यासुद्धा भाजून झाल्या आहे. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात मी 1 वाटी सुके खोबरे हे टाकून घेत आहे, असे चकत्या केलेले आहे. भाजलेल्या हिरव्या मिरच्या आपण 4 टाकून घेऊया आणि भरपूर सारी कोथिंबीर आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि मीठ चवीनुसार. तर हे आपण सुरुवातीला कोरडंच मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. त्यानंतर अर्धा ग्लास यामध्ये पाणी टाकून घेऊया आणि पुन्हा एकदम मऊसर असं वाटून घेऊया. तर हे बघा अशा प्रकारे तर आपली ही चटणी तयार आहे. या चटणीला फोडणी द्यायची नाही, अशीच चटणी आपल्याला सँडविचसाठी वापरायची आहे. बघा एकदम पटकन अशी चटणी तयार झाली आहे, म्हणजे किती सोपी सँडविचची recipe आहे. त्यानंतर 2 लालबुंद टोमॅटो घेऊया मध्यम आकाराचे आणि त्याच्या बारीक चकत्या करून घेऊया आणि एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊया. आणि एक काकडीसुद्धा आपण किसणीने बारीक चकत्या करून घेऊया. जर किसणीने बारीक चकत्या केल्या तर काकडी ही सँडविचमध्ये खाताना अजिबात जाणवत नाही आणि पटकन अशी तुटते. तर हे बघा, अशी एकदम पातळ अशी काकडी आपल्याला किसून घ्यायची आहे. आता तुम्ही इथे बघू शकता कुकरसुद्धा मस्त असं थंड झालं आहे आणि इथे आपले बटाटे आणि बीटरूट हे सुद्धा उकडले गेले आहे. तर बटाट्याची साल काढून घेत आहे आणि बीटरूट आणि बटाट्याच्या दोघांच्याही मी चकत्या करून घेत आहे. आता हे दोन्हीसुद्धा आपण या ताटामध्ये काढून घेऊया. तर हे बघा, भाज्यांची तयारी झाली, चटणीची सुद्धा तयारी झाली, त्याचबरोबर सॉस आणि ब्रेडसुद्धा आपण घेतला आहे. तर आता सँडविच तयार करायला घेऊया. तर दोन्ही ब्रेडच्या स्लाइसवरती आपल्याला चटणी लावून घ्यायची आहे आणि व्यवस्थित पसरून घ्यायची आहे. चटणी ही व्यवस्थित पसरून झाली की त्यावरती भाज्यांचे काप ठेवून घ्यायचे आहे. तर मी इथे भरपूर भाज्यांचे काप हे सँडविचवर टाकून घेणार आहे, मला खूप आवडते असे. आता यावरती आपण थोडंसं मीठ भुरभुरून घेऊया आणि सॉस लावून घ्यायचा आहे वरतून. आणि आता यावरतून दुसरा ब्रेड आपण ठेवून घेऊया. तयार आहे आपलं bread sandwich. आणि इथे आपण भाज्या वापरल्या आहे भरपूर साऱ्या, म्हणून हे हेल्दीसुद्धा सँडविच आहे. तर मंडळी, तुम्हाला ही recipe कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर YouTube चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल Subscribe करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या अशाच नवीन रेसिपीसोबत. आणि हो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.